जय जयकार महाराष्ट्राचा, जय जयकार महाराष्ट्राचा, शूर शिवबाचा, शंभू राजाचा, शौर्य खळखळले रोमा रोमा,
शौर्य खळखळले रोमा रोमा, शौर्य खळखळले रोमा रोमा,
मुजरा तुम्हा करतो स्वाभिमानास मुजरा तुम्हा
हो करतो स्वाभिमानास हो, मुजरा तुम्हा करतो स्वाभिमानास हो. जय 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 हा.
ज्यानं अडवलं स्वामी भक्तीला, ज्यानं अडवलं स्वामी भक्तीला, प्राणशक्तीला अर्पिली तिला, तोच शिव छत्रपतीचा सरदार,
तोच शिव छत्रपतीचा सरदार, तोच शिव छत्रपतीचा सरदार.
बाजीप्रभू देशपांडे झुंजार, बाजीप्रभू देशपांडे धुंजार, शिवा काशीद त्यांचा दिलदार, शिवा काशीद त्यांचा दिलदार, गातो पोवाडा त्यांचा गाणार हो, गातो पोवाडा त्यांचा गाणार गातो पोवाडा
हो, त्यांचा गाणार हो. जय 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 हा.
वेढा दिला पन्हाळगडाला, वेढा दिला पन्हाळगडाला, वेढ्यात शोभा अडकला, हे कळलं जिजा मातेला, हे कळलं जिजा मातेला, आलं पाणी त्यांच्या डोळ्याला,
त्यांच्या डोळ्याला जे हाते, त्यांच्या डोळ्याला जे हाते, त्यांच्या डोळ्याला जे हाते.
अफजल खानाच्या वधानंतर अफजल खानाचा मुलगा फाजल खान आणि सिद्धी जोहर जसे राजे पन्हाळगडाला गेले, सिद्धी जोहर आणि फाजल खान वेढा दिला पन्हाळगडाला, वेढा दिला पन्हाळगडाला, वेढ्यात शोभा अडकला, ही बातमी जिजाऊ साहेबाला, आलं पाणी त्यांच्या डोळ्याला,
त्यांच्या डोळ्याला जे हाते, त्यांच्या डोळ्याला जे हाते, त्यांच्या डोळ्याला जे हाते.
राजांना चिंता लागली, काय करावं काही कळत नव्हतं. सिद्धी जोहर आणि फाजल खानाचा वेढा अधिकच कडक झाला होता. पण एवढ्यात एक मावळा आला आणि आलेल्या मावळ्याने छत्रपती शिवाजी राजांना मुजरा केला.
राजे, सिद्धी जोहरनं वेढा दिलेला आहे, पण वेढ्यातून कसं सुटावं, काय करावं राज? आणि आलेल्या मावळ्याने राजांना सांगितलं, राज, पन्हाळगडाच्या पायथ्याला नेबापूर नावाचं गाव, त्या ठिकाणचा मावळा, त्याचं नाव शिवा काशीद. राजे तुमच्यासारखाच चालतो, तुमच्यासारखाच बोलतो. बोलावून घेतलं शिवाला, शिवा काशीदाला. महाराज बोलले समयाला, महाराज बोलले समयाला. पुढे सांगतो प्रकार काय झाला.
प्रकार काय झाला जरे हा जय जय, प्रकार काय झाला जरे हा जय, प्रकार काय झाला जरे हा जय.
शिवा, आमचं रूप घेऊन तुला शत्रूच्या छावणीवरती जायचंय. राजे, जन्माला जरी शिवा काशीद म्हणून आलो असलो तर मरताना शिवाजी राजा म्हणून मरायला मिळतंय. राजे, नक्की जाईल. दोन पालख्या सजल्या, एका पालखीत शिवभक्त शिवा काशीद आणि दुसऱ्या पालखीत छत्रपती शिवाजी महाराज. आणि पालखी गडाच्या खाली उतरू लागली. शिवा काशीदांची पालखी दिंडी दरवाजातून निघाली आणि राजांची पालखी आड मार्गाने निघाली. आणि एवढ्यात हालाबाला झाला, शिवाजी भाग गया. क्या? शिवाजी भाग गया? आणि समोर गेले, पालखी गिरफ्तार झाली, तो पडदा बाजूला झाला आणि शिवाजी राजे आस्ते कदम उतरताना पाहिलं, कैद केलं आणि सिद्धी जोहरच्या छावणीवरती नेलं. शिवा काशीद शिवाजी राजांचं रूप घेऊन समोर बसलेला आहे. शिव दुसऱ्या बाजूला सिद्धी जोहर आहे. विचारतोय, क्यों शिवाजी राजे भाग जा रहे थे? नहीं, हम तो आपसे मिलने के लिए आ रहे थे. क्या? एवढ्यात पाठीमागून एक नजरबाज पळत आला. खान साहब, शिवाजी भाग गया. क्या? मेरे सामने क्या तेरा चाचा बैठा है? पुन्हा कुठेतरी बोलायला सुरुवात होते. पुन्हा एक नजरबाज पळत आला, खान साहब, शिवाजी भाग गया. पण समोर बसलेल्या शिवाजी राजांना पाहताच तो आला तसा निघून गेला. पण प्रश्न निर्माण झाला, अफजल खानाचा मुलगा फाजल खान, शिवाजी पळून गेले, पण नेमकी हा कोण आहे पाहण्याकरता छावणीत येतो, विचारतो का शिवाजी राजे भोसले? हा, शिवाजी राजे भोसले नहीं, फिर कौन? शिवा काशीद.
अरे जन्माला जरी शिवा काशीद म्हणून आलोय, मरताना माझ्या राजाचं मरण मरतोय, हे भाग्य काय सोपं आहे का? पण यवनांचं सैन्य त्या शिवा काशीदांच्या अंगाला लिबकलं, समशीरचे वार झाले आणि शिवा काशीद धरणीवरती कोसळले. शिवा काशीद धरणीवरती कोसळले. इकडं बाजी प्रभू देशपांडे फुलार बाजी 500 बांधल गजापूरची घोडखिंड गाठली. आणि काय झालं? ती पालखी पाहिली राजांची, बाजी प्रभू आले आणि शांत झाले. राज चिंता करू नका, यवनांचं सैन्य शत्रूचं सैन्य पाठलागावरती आहे. राजे उभ्या शरीराची ढाल हा बाजी करील, पण तुम्ही विशाल गडाकडे निघा. नाही नाना, तुम्हाला घोडखिंडीत ठेवून आम्ही विशाल गडाकडे जावं शोभलं जात नाही. नाही राजे, लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. आणि राजे विशाळ गडाकडे निघाले. आणि आमचा बाजी प्रभू देशपांडे काय केलं? लढविले खिंड बाजीना, लढविली खिंड बाजीनं, रक्त सांडून केली पावन, कोसळून वीर खाली पडला,
कोसळून वीर खाली पडला, कोसळून वीर खाली पडला,
कोसळून वीर खाली पडला,
कोसळून वीर खाली पडला, कोसळून वीर खाली पडला.
घोडखिंडीत गजापुरला रजी, घोडखिंडीत
गजापुरला, घोडखिंडीत गजापुरला, जय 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 हा.
जय जय
दांडपट्टा होता हाताला, दांडपट्टा होता हाताला, गर फिरवी पट्ट्याला, बेभान बाजी झालेला, बेभान बाजी झालेला, रक्ताचा पाट वाहिला, पाट वाहिला, पाट वाहिला.
जरे हा जय जय पाठवाहिला जरे हा जय
लढणाऱ्या बाजीवरती वार होऊ लागले, पण तोफेचे आवाज अजून कानावरती आले नव्हते. इंच इंच वार अंगाला, इंच इंच वार अंगाला, बेभान बाजी झालेला, तोफेचे आवाज कानाला, राज गेले विशाळ गडाला, राज गेले विशाळ गडाला, बाजीनं देह ठेवला, देह ठेवला.
जरे हा जय जय देव ठेवला जरे हा जय देव ठेवला जरे हा जय
लढणाऱ्या बाजीच्या कानावरती धाड करून तोफेचा आवाज झाला आणि बाजी प्रभून देह ठेवला आणि सांगत होता त्या वाऱ्याला, अरे सांगा माझ्या राजाला, अरे हा बाजी फक्त मातीत नाही गेला तर मातीसाठी गेला, शिवाजी राजांकरता गेला, स्वराज्याकरता गेला. अशा वीर बाजी प्रभू देशपांडेंना, शिवभक्त शिवा काशिदांना, सर्व नरवीर मावळ्याला शाहिराचा कोटी कोटी मानाचा मुजरा. शाहिरांना साज चढविला, आज गायलं पावन खिंडीला, आज गायलं पावन खिंडीला. वंदन बाजी प्रभूला, वंदन शिवा काशिदाला, वंदन शिवा काशिदाला. शाहीर अक्षय गातो पोवाड्याला,
गातो पवड्याला जरे हा जय जय, गातो पवड्याला जरे हा जय, गातो पवड्याला जरे हा जय.
आणि स्वातंत्र्याच्या रक्षणाला होय!
झाले तयार, झाले तयार.
हर हर महादेव झाले गर्जना झाले अमर.
हमारे.